नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लासलगाव या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या बागेमध्ये. तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, इकडे एक मकाचा एक प्लॉट आहे आणि ह्या साईडला एक मकाचा प्लॉट आहे. आणि इकडं माझ्या पाठीमागं बघशाल तर कारल्याचा एक मोठा प्लॉट आहे. तर कारल्यामध्ये भरपूर प्रकारचे आंतरपिकं घेतलेले आहेत. गिलकं झालं म्हणजे आपण त्याला घोसाळं म्हणतो, कारले झालं, मध्ये भेंडी, गवार, शेपूची भाजी, कोथिंबीर अशा प्रकारचे त्या ठिकाणी आंतरपिकं घेतलेले आणि मस्त बाग फुलवलेली. या ठिकाणी जनावरांसाठी त्यांनी घास पण केलेला आहे चारा. चला तर आपण त्यांच्याशी चर्चा करू. हे बघू शकता, जमीन सेम आहे, ही काळी जमीन आहे, परंतु मका ही चांगल्या प्रकारची वाटत नाही. काही ठिकाणी पिवळी पडलेली आहे, तिच्यात ताकदच नाही आहे, तिचा दांडा एकदम पातळ आहे आणि पिवळी पडली पूर्ण. हे बघू शकता. आणि इकडची मकाचा प्लॉट पहा, शेजारचाच, जमीन सेम, तिचा बघा कंस किती मोठमोठे आलेले आहेत, पूर्ण कंस पण भरलेले आहेत आणि काळी भोर मका आहे. हे बघू शकता तुम्ही कणीस, तिचं कणीस बघू शकता ही, आणि एकदम काळी भोर मका आहे. आणि तीच इकडं बघा, इकडं पाहिल्यानंतर कसं वाटतं. तर हा डिफरंट काय आहे हे आपण या शेतकऱ्यांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
हे नेमकं काय भानगड आहे, मला काय समजलं नाही. इकडची मका वेगळी वाटते आणि इकडची मका प्लॉट वेगळा वाटतोय, नेमका डिफरंट का आला असा?
हो, स्पेशल मका खात एकरी 2 गोण्या याला वतेलं त्या याला स्पेशल मका, मका हा.
कसल्या एकरी? स्पेशल मका. हां हां हां
तर पण परत तू हिला असं केलं का साधारण 200 लिटर पाणी घेतलं, पाण्यामध्ये 10 लिटर गोमतीर, गोमतीर गाईचं गोमतीर आहे ना, गाईचं गोमतीर 10 लिटर गोमतीर, त्याच्यानंतर 10 किलो शेण, असं 200 लिटरमध्ये आम्ही घेतलं <clears throat> गूळ.
हां हां. गोमतर, गायांचं गोमतर. हां हां हां
आणि त्याच्यामध्ये आम्ही साधारण अर्धा ते 1 किलो गूळ घेतला, गूळ आणि डाळीचं पीठ, असं आम्ही 3 दिवस 4 दिवस भिजत ठेवलं.
हां. गूळ घेतला. हां हां. हे सगळं मिश्रण भिजत ठेवलं.
एका भिजत ठेवलं, त्याच्यात आम्ही 400 लिटर पाणी तयार केलं त्याच्यामध्ये, आणि पाणी भरताना सोडलं.
हां हां
एकरी तुम्ही 5 किलो किंवा 10 किलो गोमतीर गेलं ना तर काही हरकत नाही, 5 किलोपासून तर 10 किलोपर्यंत गोमतीर गेलं ना तर गोमतीराचा हा सोडला.
हां.
तर एकरी शेतकरी लोक असे करता का निष्कारण खर्च करत्या, एकरी 10 गोण्यावर खादवत हे
हां हां. रासायनिक खतं वापरता जास्त.
खादी रासायनिक खतं वापरत्या.
हम्म
तर माझ्या बोलण्याचा उद्देश एकच आहे का तुम्ही एक तकलीफ आहे, फक्त 5 लिटर गोमतीर घ्यायचं आणि एक टिपडं घ्यायचं, किंवा टिपडं नसेल तुमचं एक साधं प्लॅस्टिक कागद घ्या, ड्रम घ्या, त्याच्यामध्ये सोडा आणि त्याच्यात फक्त गोमतीर सोडलं गेलं म्हणे त्याच्यात.
हम्म हम्म. हां, ड्रम ड्रम वगैरे घ्यायचं. हां. हम्म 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 हम्म.
तर गोमतीर पाणी भरताना आपण जसं हे करतो ना, पाणी आंघोळ करताना कॉक सोडतो किंवा ड्रिपला, त्या पाण्यामध्ये आपण साधारण सलाईनची नळी सोडून किंवा कॉक सोडून बसून काढायचं आणि एकरी आपण भरायचं पाणी सोडायचं भरताना त्याचं गुण.
हां, नळ. हां हां
हा तुम्ही मका पाहिली साधारण, आता तुम्हाला ही तोडून दाखवतो.
हां हां हां. नाही, मकाच्या कणसाची क्वालिटी तर भारीच आहे, मी बघितलं स्वतः.
हा हे बघ, ही गाईच्या गोमतीरापासून आपण गोमतीर सोडून आणि एकरी झिरो खर्च.
एक नंबर मग काय.
हा. दुसरी गोष्ट आता ही बघितली तुम्ही.
हां. हां, हा फरक सांगा मला खरा तर.
हा, आता हे मकाचं ताट पहा तुम्ही कसं आहे.
हां, एकदम भरलेलं आहे.
हे मकाचं ताट एकदम पहा.
हां, एकदम भरलेलं आहे.
हा, आता ह्या मकाचं वावर सेम एकच आहे, शेतकरी एकच आहे.
एकच सेम आहे. हां हां
यांनी फक्त डिफर केला का हा तुमच्या माहिती करता केला.
हां हां हां.
ही मका पहा, एका दिवसात आणि एका तारखेला पेरली,
एका दिवसाची पेरणी आहे आणि एका तारखेची आहे.
एका तारखेला बी एकच आहे, सर्व एकच आहे.
हां, जमीन पण एकच आहे. हे बघा तुम्ही.
ती बिटी दाखवली, ती कशी होती हे होती.
हां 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 हां, खूपच फरक आहे.
हा, एकरी 2 गोण्या याला स्पेशल खत टाकले आणि त्याला याला युरिया वापरला आणि त्याला गोमतीर वापरला, एवढाच.
त्याला गोमतीर वापरलं.
हो, एवढाच फरक आहे.
म्हणजे ती सेंद्रिय पद्धतीने केली आहे.
हा, सेंद्रिय खताने केली ही बिटी बा, याला युरिया टाकली, एकरी एक गोणी युरिया वापरली.
आणि हिला विऱ्या टाकलाय. हे बघा काय त्यात काही पोषणच आलं नाही आहे.
हां, नाही
हा फरक पडलाय, बरोबर आहे, लगेच दिसतोच.
तर हा सगळ्यात सर्वात शेतकऱ्यांना फरक.
वरदान आहे.
हा, आणि तुम्हाला तसं वाटलं तर आम्ही जमीन सुद्धा परीक्षण करेली, सगळी थेरी करेली.
हां हां हां.
आमचा 10 लोकांचा गट सुद्धा आहे.